ज्यांच्या मनगटात ताकद आहे, ज्यांच्या रक्तात निष्ठा आहे, ज्यांच्या काळजात आग आहे, ज्यांच्या हृदयात सामाजिक संवेदना आहे, ज्यांच्या डोक्यात अन्यायाची चीड आहे, अशा क्रांतिकारी विचारांच्या बहादरांचा पक्ष, ज्यांनी रक्त सांडलं, ज्यांनी लढा दिला, ज्यांनी स्वाभिमान सांभाळला आणि ज्यांनी मातीची लाज राखली, अशा महान भूमिपुत्रांचा स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेला पक्ष, तुमचा, आमचा, सर्वांचा शेतकरी कामगार पक्ष. अभिमानाने बोला लाल सलाम, अभिमानाने बोला लाल सलाम.
प्रमाणे शेका पक्षाचा वर्धापन दिन हा आपण दोन ऑगस्टला घेतो, तर यावर्षी सुद्धा तो आपण पनवेलला घेणार आहे. माननीय राजजी ठाकरे साहेब मनसेचे एक प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याकडे वर्धापन दिनाला आपल्याला शुभेच्छा द्यायला येणार आहेत. बाकी आपले नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांसाठी तर ती म्हणजे पंढरपुरात कसं जातात विठ्ठलाचं दर्शनाला, तसे आम्ही सगळे मंडळी वर्धापन दिनाला जातो. तर मोठ्या संख्येत त्याला काय सांगायला लागत नाही, नुसतं ते आपोआपच येतात, फक्त ठिकाण यावर्षी काय एवढाच प्रश्न विचारला जातो. तर ह्या भूमिकेवर वर्धापन दिन होणार आहे. मी आपल्या सगळ्यांना पण तुम्ही इथल्या प्रतिनिधीं थ्रू किंवा काही तुम्ही जिल्ह्याची मंडळी आहात, तुम्ही ते त्याचं कव्हरेज घ्या, तुम्ही भेटा. राजसाहेबांचे पण सगळे प्रतिनिधी आणि असतीलच तिकडे पनवेल, इथे तालुक्यात नाहीये म्हणून मी त्याच्यात सांगू शकत नाही, पण ते नक्कीच तुमच्या वेगळ्या वेगळ्या चॅनल्समधनं, तुमच्या मोठ्या वृत्तपत्रातनं, लहान वृत्तपत्रातनं नक्कीच त्याला कव्हरेज द्याल अशी अपेक्षा करते. आज सगळे इतर राजकीय पक्ष हनी ट्रॅप, कोण कोणाला काय म्हणाला ह्याच्यात बिझी आहे. मला त्याबद्दल ना एक प्रश्न घ्यायचा आहे ना काही बोलायचं आहे, कारण की मला असं वाटतं लोकांचे जे रिअल प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, नोकरी नसल्याचे प्रॉब्लेम्स आहेत, याच्यावर कोणी बघतही नाहीये, बोलतही नाहीये. तर शेका पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्ताने आम्ही विचारांनी सगळे कार्यकर्ते ठामपणे या विचारांच्या पाठी उभं राहतो की गोरगरिबांचा कोण, शेतकऱ्यांचा कोण, नुकसान भरपाई अजून हवी तशी मिळालेली नाहीये, जिल्ह्याला पालकमंत्री नाहीये, कोण काय राजकारण वेगळं, अरे पालकमंत्री तर द्या, तुम्ही पालकमंत्री तर द्या. आज किती काम अडकलंय जिल्ह्यातलं, निर्णय अडकले.
ही सगळी मागणी आणि भूमिका आमची शेका पक्षाची आहे. आणि वर्धापन दिनानिमित्त आम्ही हा हे करतो की आमचा एक असा म्हणतात ना की आमचा ध्येय आहे, टार्गेट आहे की हे सगळं भ्रष्टाचाराने बरबटलेलं ह्या राजकारणामध्ये केडर बेस युवक आणि विचाराने असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते ह्यांचं राजकारण आपल्याला पुढे कसं नेता येईल ह्याच्याकडे पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या येतील, पण तो विचार आम्ही आमचा हलू देणार नाही की आता वायफळ विषयावर टीका टिप्पणी पण करणार नाही. आज एवढं झालंय की आपल्या भाषेवरती सुद्धा आक्रमण झालेलं आपल्याला दिसतं. त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं भाईंना स्टेजवर पाहिलं, मराठी भाषेसाठी भाई तिकडे गेले आणि भाईंना स्टेजवर पाहिलं तुम्ही की काय पद्धतीने भाईंनी त्याच्यात भूमिका मांडली की मराठी भाषा, आणि त्याच्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा हे पण निघाला सक्तीचा, पण पण एक मराठी भाषा आणि संयुक्त maharashtra च्या लढ्यात शेका पक्षाचा खूप मोठा हात होता. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेका पक्ष आपली पुढची वाटचाल करू पाहते. येणाऱ्या नागरीकरण आणि डेव्हलपमेंटचं आम्ही स्वागत करतो, पण त्या स्वागतामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही सारखा सातत्याने विचारतो आणि त्याचा आम्ही खूप आक्रमकतेपणे पाठपुरावा करणार, तो म्हणजे भूमिपुत्रांचं काय. चांगली गोष्ट आहे, प्रकल्प येऊ द्या, आलेच पाहिजे, पण इथल्या स्थानिक माणसाला त्याच्यात काय मिळणार? गेल प्रकल्प येतोय, गेल प्रकल्पामध्ये किती स्थानिक नोकऱ्या लागल्या पाहिजे, आरसीएफ मध्ये किती स्थानिक नोकऱ्या कॉन्ट्रॅक्ट आले पाहिजे. आज तुम्ही बघता, मला वाईट वाटलं, त्या एका कॉन्ट्रॅक्टर मुलाचं त्यांनी सुसाईड केला, का शासनाकडे निधी नाहीये? हे किती वाईट गोष्ट आहे. तरुण पोरगा आहे बिचारा, आशेने तो कॉन्ट्रॅक्टर बनला असेल की बाबा मी चार पैसे कमवीन, पण पूर्णपणे कर्जबाजारी झाला. कुठे पाहिलंय तुम्ही असं की पगार सहा महिन्यांनी होतात, सात महिन्यांनी होतात? थळ ग्रामपंचायतीत बघा, पगार आता सहा महिने झालेले नाहीये. मग काय नियोजन आहे सरकारचं? लोकांनी जगायचं कसं? एकीकडे महागाई वेगळ्या टोकाला गेलेली आहे. हे सगळे मुद्दे प्रामुख्याने शेका पक्ष मांडणार, बघणार. जयंतभाईंनी अनेक वेळा आक्रमकपणे ते मुद्दे मांडलेले आहेत. तुम्ही जर जयंतभाईंचं पुस्तक वर जे वाढदिवसाला तुम्ही वाचलं असेल, अनेक नेत्यांनी त्याच्यात उल्लेख केलाय की कोणते वेगळे वेगळे मुद्दे जयंतभाईंनी मांडले. तुम्हाला हवं ते संघर्ष योद्धा पुस्तक मी आज परत देते, ज्याच्याकडे नसेल त्याच्याकडे. त्याच्यात प्रत्येक लेखकांनी त्याच्यावर लिहिलेलं आहे की त्यांनी जयंतभाईंनी मुद्दे मांडले म्हणजे शेका पक्षांनी मांडले ना. ही भूमिका आमची आहे, असणार आहे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आम्ही पूर्णपणे लालबावटा रेडी आहे. आणि या वर्धापन दिनानिमित्त खरंच आमच्यासारख्या तरुणांना प्रेरणा मिळते, कारण की एक अभिमान आम्हाला आहे की आम्हाला लाज नाही वाटत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.